गणपती बाप्पा
मोरया बाबा चालला
चालला बापा चालला.
कर बॅक. आता थोडाच वेळ लागणार आहे, वेट करा.
गणपती बाप्पा
मोरया बाबा चालला
चालला बापा चालला.
तिकडे पूर्वेला, आता पूर्वेला.
तर गाईज आज गणपती विसर्जन होणार आहे, सो आता त्याची तयारी चालू आहे, बघू शकता तुम्ही.
हार आहे ना,
पाहू शकता आता, पाहू शकता आता हर घालत आहोत. मोठ्यान बोलीस ना, हाती बोलायला आहे.
तुला जाताना टाकीत टाकीत जा जराशी.
फुला जराशी पुस्तकं.
त्या साईडला
अशी राहील ना?
काय हो कापूर माचीस नागर
जागा दिला.
कारला काय त्यांचा
त्याला लॉस आहे ना, ते मी घालते पावती. त्या कशा नाही कुंकू पाहिजे होता डिशमध्ये अशा.
उसाती उसाती
हा मी घालते ते पुस्तक.
काय चल बघ यांनाच बुरा
कुंकूच्या निमतान काय
निघते. ही कोणी लोली केली?
मामीने.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
अशीच आहे सगळी.
घेतली.
इकडे यायचं लगेच पेपर.
हर तिकडे नको जा, हर इथे आण त्याला, इकडे बोल. आरोहीचा नंबर लागला गे. पैसे टाक हं. पन्नास रुपये.
तेव्हा तो गेला बघ देवला.
ती देवा देवासाठी देते सर्व, काय करते, असतंय तिचे पैसे, भले काय आहेत ते देते ती, जे काय असते ते देते.
किती आधी उजवा किती दिलं? आधी उजवा किती? दोन रुपये.
सकाळी पाच रुपये ठेवलं,
सकाळी पाच रुपये दिलं काय?
ती ठेवते.
देवा अरे बाबा,
आला
देवाला सुद्धा आहे का?
बाबू.
पूर्वा, त्याची पावडर चेक कर अशी.
मामी घे याला.
तिथं खाली ठेव पाटाव, पाटाव पाटाव खाली
पैसेच चोरायला लागले.
मी पण उठू.
ठेव, ते हातावर राहणार नाही. आणि त्याचं ठेवलं चुकीचं.
केस नाही उपयोग.
किती कसं
ती गेली मामाचे मामाचे गेले.
मी टाकली ना तितकं.
ये पाया पर ये. नाही रे बाप, सोबत.
दीदी
आता ganpati आमचे चालले गावाला.
काय ग, पाया परा, ganpati चालला गावात.
थांब, पोता करते, थांब. हे प- बरं थांब, बरं थांब.
पळ बालू, उठ त्याच्यावरून.
बस झाल्या सात, बस झाल्या पाच.
पूर्वा, त्याला पावडर कुठे तुला?
किती काढलाय?
मामी बस, मावशी बस बाहेर.
थांब थांब, झालं ना.
सात.
बस झाल्या सात, पाच एकच कर बाय.
एकच सात.
बाबा, बाजूला
एक दोन तीन चार पाच सहा सात झाल्या.
झाल्या सात. एक पुसती समोरची समोर कपड्याची पुस.
फरका घे आणि पुस.
काय?
अरे ये.
अरे ड्रेस स्लीपर,
अरे या काय बोल.
ये लवकर.
ड्रेस
ए स्पर्श, बाजूला हो.
ते ठेव बाप्पाजवळ.
नीट कर.
पाय पडायला कोण
काय ग, पाया पडलो.
नीट बस.
तो बघ मागतोय बाहेर.
पण मला माचीस टाकली का बघू द्या आधी त्याच्यात.
देवाला या खाली, देवाला या खाली. काय आहे इथं आणू मग तुम्हाला माती त्याची.
काय काय नाही हम्म.
मग मग तुम्ही या आमच्या सोबत राहा.
एक इकडं एक तिकडं करा, नाही तर त्यांना राग येईल.
हं.
टाक येऊ.
ते ना तर आई अण्णांची आशा करायची, अण्णा जेवायला येतील म्हणून ती बोलते हो, की म्हणजे मग तिला समाधान वाटेल ते की आई बोलवायची आणि मी नाही हे करत असं, त्यासाठी बाकी काही नाही. ते कालपासून सारखी तेच घोर लावून बोलते, आई अण्णांना बोलव, अण्णांना बोलव करायचे. हो, त्याच्यामुळे तिने कालपासून घोर लावला, त्याच्यामुळे अण्णांना जेवायला पाठवा संध्याकाळी.
दीदी तुझा पडली आणि तुझी पावडर.
हा बाप्पा कर, बाप्पा कर.
सावकाश सावकाश.
डोका टेक
दोघाडे
दे कसं सुखी
बोल,
तिथे.
सुखी ठेव दे.
सुखी ठेव बोल, अभ्यासात हुशार राहू दे, चांगली बुद्धी दे बोल.
किती पैसे आहेत? पैसे पैसे कसे आहेत ते दे.
चल बाप्पा कर, बस खाली.
अरे पैसे नाही दे. अरे अरे तिकडं नको येऊ.
बाप्पा थांब, बाप्पा थांब, तुला लावते थांब.
आईने आईने वरती ठेवला एक
गाईस, तर आता आम्ही चाललो आहोत विसर्जनाला. बघू शकता आपण. ओ बाय आयुर फुलं घे.
तिकडं तिकडं ना.
मन आहे ते काटाला घे. कर बॅक.
चुकीची आली. ओके बघा, तो पाहू शकता आपल्याला अजून खूप लांब जायचं आहे म्हणून थोडा वेळ लागेल. आता थोडाच वेळ लागणार आहे, वेट करा. फिरव अशी. हां बस.
तू बोलत नाही गणपती मोरया. तू बोलता
मोरया रे बाप्पा मोरया रे
मोरया रे मोरया मोरया.
मूर्ती ए बाप्पा बाप्पा ganpati झाले गावाला,
चैन पडे ना आम्हाला,
ganpati झाले गावाला,
चैन पडे ना आम्हाला.
ganpati bappa Mangalmurti Morya रे मोरया रे bappa morya रे.
morya Morya.
पाहू शकता आता आपण तळ्यावर आलो आहोत. बघा पाहू शकता हा तलाव आहे, खूप मोठा आहे.
सुपारी पडली का काय?
अगरबत्ती आहे ना,
अगरबत्ती लावलेली आहे का?
अगरबत्ती आहे का लावलेली?
देसा आहे ना.
ही घे लावलेली.
लाव लाव.
इकडे उतार काय नाही दिसत.
sukh karta dukh harta.
वार्ता विनाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सिंदूर सेंदुराची, कंठी झलके माला मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नाकचित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकू केशोरा, हिरे जडे मुकुट शोभत बारा, ऋण दिनो पोरे. जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर सर्वर वंदना, सरळ सोंड वक्र तुंबती नयना, दावे शिवर वंदना. जय देव जय देव योगी आता विष विटवरी उभा, वामान्य रखमाई पुंडलिका शोभा, पुंडलिकाच्या भेटी ब्रह्मा आलेगा, चरणी वाहे भीम उदरी जगा. जय देव जीवलगा जय देव जय देव. तुळशी माला घाला कंठीवर कंठी, कासे पीतांबर कस्तूर लावलाटी, देव सुरावर नित्य भेटी, गरडा हनुमंत पुढे उभे राहती.
बस.
जय देव जय देव जय पांडुरंगा, रखमाई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा. जय देव जय देव धन्य मेरुनाथा चंद्रपाला सुवर्णाची कमळे वरमाला गळा राई रखमाबाई राणी या सकला ओवाळे. जय देव जय पांडुरंगा रखमाई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा. जय देव जय देव ओवालू आरता कुरवंड येती चंद्रभागे मागे सोडून या देती इंद्रा पताका वैष्णव नाचती पंढरीच्या महिमा द्वारकेच्या महिमा वर्मा वाटीती.
तिकडं जा,
जय देव जय देव जय पांडुच्या वल्लभ पावे जीवलगा. जय देव जय देव आषाढी कार्तिकी भक्त जनेती हो साधू संदेती चंद्रभागे मागे सानंद करती दर्शन हे रामाचे हो या मूर्ती देशवासी नामदेव भावे वाढीती.
हा नको जाऊ, तिकडं जा.
जय देव जय देव जय पांडुरंगा रखमाई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा.
कशी
जय देव जय देव विक्राळ ब्रह्मांडी माला विसर्जन मळवाये जुजुला. जय देव जय देव जय श्री शंकरा आरती ओवालू आरती ओवालू शंकर गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरा भवला माला विधीचे उदलन श्रीकंठ नीला आयसा शंकर शोभे वरमान गळा. जय देव जय देव जय श्री शंकरा आरती ओवालू आरती ओवालू शंकरपूर गौरा. जय देव जय देव देवी जय सागर मंथन केले रामाचे औषध सापडले हेतु अनंतन प्रसन्न केले नीलकंठ नाम प्रति शंकरा आरती ओवालू आरती ओवालू शंकरपूर गौरा. जय देव जय देव व्याघ्रांबर परिवार सुंदर मदनारी पंचानन मनमोहन वाचे उच्चारी कोटीचे बीज वाचे उच्चारी गोटी रत्नाम दास अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा आरती ओवालू आरती ओवालू शंकरपूर गौरा. बाई तुझे संसारी अनाथाचे आंबे करुणा विसारी वारी वारी जन्म मरणाची वारी हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुवर्णीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी बो हरी समले परंतु न बोल काही सारी विवादाता पडलो प्रवाही येसू भक्ता लागे पावशवलाही. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुवर्णीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय आशा देशापासून सोडी सोडी भवपाशा आंबे दुर्वातून कोण पुरवे आशा नळाला लिंदाला प्रपंच देशा. जय देवी जय सर्वंगे तारक संजीवनी. जय देव जय देव गाई लोटांगण आनंद पूजन भावे वाले मने रमा. तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव तमेव विद्या द्रविणं तमेव तमेव सर्वं मम देवता. कायेन वाचा मनसेन्द्रिया वा बुद्धात्मना वा प्रकृतिस्वभाव करोमि यज्ञं सकल अच्युतं केशवं नारायणं कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायक रामकृष्ण भजे. हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे हरे कृष्ण राधा कृष्ण हरे हरे. ओम हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे हरे कृष्ण राधा कृष्ण हरे हरे. हर महादेव सीताकांत जय राम.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा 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 पुढल्या वर्षी
लवकर या. काय नाही.
बोल सुखी ठेव. सर्व कुठं आहे?
ए बाल्या,
ए जाऊ ना तिकडे खाली.
ए बाल्या, कुरकुरे पकड दे.
अथर्व काय आहे आला नाही का?
अरे सकाळशी नाही, आता काय जेवायला पण नाही.
जेवायला कामाला गेला तर तिकडे जेवण. मामाला मग कुठे भेटला तो?
वशिंडा गेलेला आहे.
कुठे भेटला ना, कुठे भेटला, कुठे भेटला आता लक्षात नाही.
तू काय गेलता केक कापायला?
गेलो नाही लागेल नाही.
नाही, आम्ही कुठे गेलो. इकडं तिकडे घेऊ का इथं?
कुठे पण घे, तुला वाटेल.
इथं इथं टाका.
हा इकडे घ्या, इकडे
इथं घे. थांब जरा, पाय पडून सगळ्यांना.
पाया पडल्याशिवाय मग ते. पाया पडल्याशिवाय घेऊ.
ये धर जरा, नंतर तिथं पाय पडू दे.
आता घाल चप्पल.
आज वेल खर्चाचा बसावा मेळ, सणा फुटाना खोबरणी केळ, साऱ्या प्रसादाची केली भेल.
सगळी झाली करीत आपटाच बाबा तुम्हीच राहिलो नाही तो घ्या नारळ पोरा.
नारळ फोडतो फोड मग.
जमताय.
बाबांकडे बघ.
नारळ फोड.
ganpati bappa morya.
Ganpati Bappa Mangalmurti
Morya. Morya.
आडवा कला बरोबर आहे.
बरोबर
तर आता आरती वगैरे झालेली आहे, तरी पण आता थोड्याच वेळात श्रींचे विसर्जन सोहळा पार पडेल.
त्याच्या बापता मुस्कानी लागला बिगला तर
याव
मग दोन्ही नाही
हा, बस गेला.
हा
कोण खाणार आहे बाबा नारळ? कोण खाते हली?
घे.
अरे तू आता कडा घेऊन जा.
पाणी नाही वाटलं त्या
जाऊ दे पाणी चालेल.
पाणी तिकडे
तांबे भरून घ्या.
तो नारा बिरा चोर
नारायण तुझ्या हाताला
आणि चांगला घे.
गणपती बाप्पा
कापूर आहे ना.
थांबाला.
ही बुटा द्यायची आहे.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती. हे बघ इकडे ये, हे बघ बाप्पा. चप्पल कुठे आहे तुझी?
पप्पा आता चालला बुराला.
बोलतोय नाही ते सगळं काढून घे व्यवस्थित.
रुपया फक्त जाऊ दे
सोबत. हा हे सुपारी व्हायचं जाऊ दे.
पप्पा माझ्या कपडा काला. पप्पा पप्पा माझ्या कपडा काला.
हो
तुझा कपडा काला म्हणजे तुला काय? थांबा जरा भाऊ इथं.
तो कोणता? गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढच्या वर्षी
आता जाऊ दे, दिवसानंतर आता पाच दिवसानंतर करते. ए धाम
खाली नाही जायचा.
कला कपडे करायला पाहिजे.
मम्मीला सांग काढायला.
ए नको पाणी वर तिथं होताच नाही.
काढू दे काढू दे. ए जा खाली जा, खाली जा ना वर.
वर इकडे इकडे वर.
दोघं सोबत जा. दगड खाली बघ, दगड बिगड असेल. पाटकर पाट सोड, पाट सोड.
ganpati bappa
morya.
सचिन तुला जमल का आतमध्ये जायला?
ते पैसे जाऊ दे.
थोडका गेलास तुला होईल तेवढाच जा. तो इकडं तोंड कर, इकडं.
पूर्वेला तोंड कर.
अगोदर उभ्या सरळ जावं पाहिजे होतं.
पाणी भरा.
पाणी भरला अगोदर नाही, वजन लागलं होतं.
ए हात करा.
अरे तू पाड घे. घे यो. यो तर घे, तो तो घे.
नाही परत आता पाणी पाहिजे लागतील ना.
अगं तिथे. अगे.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती. ganpati गेले गावाला, चैन पडे ना आम्हाला.
सर्दी बिर्दी होईल.
हे हे घ्या खरं घ्या. हे घे त्याला उत्कर्ष खाली जा, खाली जा, खाली. चड्डी कला काढली बाहेर.
डोका नाही भिजला पाहिजे, डोका. बस बस.
हे घे त्याला डुबकी मारी एक.
नको नको, सर्दी बिर्दी होईल.
नाही राहू दे आता. हे अविनाश त्याला डुबकाव जरासा.
पाणी पिलं, पाणी पिल दो.
पिऊ दे पाणी त्याला, हाऊस होती ना, डुबकाव जरासा. बस बस, डोका भिजव, डोका भिजव.
नको नको नका डोका भिजू, उगाच सर्दी होईल.
चला आता पुन्हा ना, पुन्हा हाऊस नाही केली पाहिजे. हाऊस करत काय, हाऊस नाही केली पाहिजे.